तर आज आपण बनवले आहेत, बघू शकता तुम्ही, पोटॅटो स्टिक्स. तर हे पोटॅटो फ्लावर स्टिक्स आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. 5 ते 10 मिनिटात रेसिपी बनवून तयार होते. मुलं पण खुश, त्यांच्यासोबत आपणही खुश. बघा आवाज कसला भारी येतोय की नाही. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा मंडळींनो. तर बघू शकता इथे मी आता 2 ते 3 मीडियम साईजचे बटाटे घेतले. तुम्ही कुठल्याही साईजचा किंवा कितीही क्वांटिटीमध्ये बटाटे घेऊ शकता. आणि अशा पातळ लेअरमध्ये मी कट करून घेते. किसणीने जर तुम्ही किसलं तर ह्याला आहे ना एकदम जो क्रिस्पीनेस येतो ना तो येणार नाही किंवा ते जळूनसुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे अशाच पातळ लेअर चाकूने कट करा. तुमच्याकडे जर थोडीशी जाड टाईपची किसणी असेल तर त्याने तुम्ही किसू शकता. तर मी हे पोटॅटो मस्तपैकी किसून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी निथळून घेतलं आणि बघू शकता आता एक आपल्याला कुठल्याही भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचे आहेत असे. ह्याच्यावर टाकली मी थोडीशी हळद. आता आपल्या चवीनुसार मसाले घालायचे, तर तुम्ही कितीही आणि कोणतेही मसाले यामध्ये वापरू शकता. तर चाट मसाला, लाल तिखट, हळद, मीठ एकदम मी कमी कमीच वापरले आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकली आहे. जास्त टाकायची गरज नाही. तुम्ही तांदूळाच्या पिठाचा सुद्धा इथे वापर करू शकता किंवा कुठलंच पीठ किंवा काही नाही लावलं तरी हे क्रिस्पी होतात. ह्याला काय कुठलं कॉर्नफ्लॉवर किंवा तांदूळाचं पीठ टाकलंच पाहिजे असं काही नाही, पण माझ्याकडं होतं म्हणून मी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलं. आता मस्तपैकी हे सगळे आपल्याला पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि असं त्याला मीठ लावल्यामुळे काय होतं, मऊ पडतात. आणि मीठ लावल्यानं सगळे मसाले लावले ना 5 मिनिट आपल्याला फक्त मुरत ठेवायचे. आणि बघू शकता असं मऊ झाल्यानंतर तुम्ही कुठलाही आकार लावा. आणि एका स्टिकमध्ये मी ह्याला सगळे एकदम माळ करतो ना तसं ओवून घेते. तर तुम्ही कुठल्याही काडीचा वापर करू शकता. इव्हन तुम्ही झाडाची सुद्धा छोटीशी काडी तोडून आणू शकता. जर तुम्हाला एकदम वेळेवर बनवायचे आहेत किंवा स्टिक अवेलेबल नसतील तर तुम्ही तो सुद्धा पर्याय करू शकता. पण ह्याच पद्धतीने करून खायचे असतील तर तो पर्याय पण बेस्ट आहे. तर बघू शकता आता आपण सर्व मस्तपैकी ह्याची जी माळ आहे तर डिझायनिंगमध्ये माळ तयार करून घ्यायची, बघू शकता. आणि माहीला भूक लागली होती आणि तिला आता काहीतरी वेगळं खायचं होतं हे मला कळालं होतं, कारण मी तिला भाजी चपाती दिली तर ती नको बोलली. तर मी म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस तिच्यासाठी काहीतरी करते. तर मी फक्त 2 बटाट्यांपासूनच हे पोटॅटो स्टिक्स तयार केलेले. तर तुम्ही कितीही बटाटे वापरू शकता, पण विषय असा आहे की हे खाऊन कोणी पण खुश होईल. तर मी 2च बटाट्याचे बनवले. तुम्ही जास्त बनवू शकता, जास्त मुलं असतील तर, किंवा एकासाठी एक स्टिक पण भरपूर आहे टाइमपास जर चहासोबत वगैरे द्यायचं असलं तर. आणि आता बघू शकता इथे मी सर्वपैकी असे मस्तपैकी फ्लॉवर्स तयार करून घेतले स्टिकमध्ये भरून. आणि आता आपण काय करतोय, एक छोटासा बटाट्याचा तुकडा ह्यामध्ये मी टाकून घेते, तुम्ही बघू शकता. आता तेल तापलंय, पण तेल काय करायचे, कडकडीत गरम ह्याला तेल पाहिजे, नाही तर काय होईल, आपले जे स्टिक्स आहेत ना ते मऊ होतील किंवा बटाटा मऊ होऊन जाईल आणि मग पाहिजे तसा त्याला क्रिस्पीनेस येणार नाही किंवा कुरकुरीतपणा येणार नाही. म्हणून आपल्याला एकदम खळखळत्या तेलामध्ये किंवा गरम तेलामध्ये हे स्टिक सोडायचे आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि असं मस्तपैकी थोडं हलकं हलकं त्याला अलटत पलटत राहायचं आहे, जेणेकरून काय होईल, एका साईडने जळून जाऊ नये आणि एका साईडने कच्चं राहू नये त्यामुळे. आणि आता तुम्ही म्हणणार इथे हाच पॅन वापरते, तर मला कुठल्याही गोष्टीला हा पॅन एवढा परफेक्ट आहे ना, मला दुसरा पॅन वापरूच वाटत नाही, त्यामुळे मी हाच पॅन वापरते. आणि तयार आहेत आपले पोटॅटो स्टिक्स. तर कलर वगैरे तर तुम्ही बघू शकता किती भारी आला आहे की नाही, एकसारखा कलर आला आहे. खिडकीतनं उजेड येतो आहे त्यामुळे तुम्हाला एवढं लक्षात येत नसेल, पण मी तुम्हाला दाखवते परत त्याला कलर पूर्ण कसा आला आहे ते. आणि आपले जे राहिलेले तुकडे ताकडे होते, जे थोडंसं कट करताना कधी कधी इकडे तिकडे होतात, तर ते सुद्धा मी ह्यामध्ये टाकून घेते. तेल खूप गरम आहे त्यामुळे. आणि त्याचेसुद्धा मी वेपर्स बनवून घेते माझ्या मायडूला. तर तिला बटाट्याचे पदार्थ खूप जास्त आवडतात. आणि बघू शकता इथे आपले पोटॅटो स्टिक्स तयार आहेत, तेही एकदम क्रंची, क्रिस्पी आणि चटकदार. तर एक वेळा नक्की ट्राय करा आपले. आणि आपले बाकीचे हाच नाही तर तुम्हाला एकही व्हिडिओ आवडला असेल ना मंडळी, तो लाईक करत जावा आपल्या व्हिडिओला. तुमचा खूप छान प्रतिसाद मला मिळतोय, तुमची साथ मिळते. आणि ही जी आपली फॅमिली असते, यूट्यूब फॅमिली जेव्हा आपण तयार करतो ना, तेव्हा आपल्याला ह्या फॅमिलीचं महत्त्व काय ते कळतं. तर एक सबस्क्रायबर वाढला म्हणजे आपला सबस्क्रायबर वाढला नाही तर आपल्यासोबत कोणतरी जुटलं जातं आहे, कोणतरी आपल्याला नवनवीन कोणतरी आपल्याला व्हिडिओच्या स्वरूपातून कोणतरी आपल्याला बघतंय. आपण कुणाकडून काहीतरी शिकतो आणि आपल्याकडून सुद्धा कोणीतरी काहीतरी शिकतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळींनो.